नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांसाठी आनंदाची बातमी, कापूस बाजारभाव मोठे वाढ. कापूस बाजारभाव गेला आहे 8000च्या पार. महाराष्ट्रातील आजच्या मितीला महत्त्वाचे बाजारपेठ जे आहे भद्रावती असेल, त्याचबरोबर मनवत असेल, त्याचबरोबर पारशिवनी असेल, या महत्त्वाच्या बाजारपेठेतील उमरेड असेल, या महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये उच्चांकी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात कापूस बाजारभाव सिंधी सेलू या ठिकाणी 8000पर्यंत गेला आहे. महाराष्ट्रातील कापसाचे लेटेस्ट अपडेटेड रेट आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बघूया आजच्या मितीला महाराष्ट्रात काय बाजारभाव आहे. पहिला बाजारभाव जे आहे राळेगाव 3770 क्विंटल आवक आली आहे. 7100 ते 7800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. राळेगाव शहरामध्ये 3700 क्विंटल आवक आलेली आहे. सरासरी दर 5775 ते 76 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू मार्केट 860 क्विंटल आवक आलेली आहे. 7100 ते 8000पर्यंत बाजारभाव सिंधी सेलू कापूस बाजारभावामध्ये आज मिळत आहे. सरासरी बाजारभाव 78-77 रुपये. यानंतर सावनेर कापूस बाजारभाव 3000 क्विंटल आवक आलेली आहे. 7300 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सावनेर या शहरामध्ये मिळत आहे. सावनेरमध्ये उच्चांकी बाजारभावसुद्धा चांगला आहे. देऊळगाव राजा 300 क्विंटल आवक आली आहे. 7400 ते 7800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव देऊळगाव राजा या ठिकाणी सरासरी कापसाला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कापूस बाजारभावाचा अंदाज जर बघितला तर पारशिवनी या ठिकाणी 1217 क्विंटल आवक आली आहे. 6700 ते 7250 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पारशिवनी या ठिकाणी बघायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. त्यानंतर पुढील मार्केटचे कापूस बाजारभाव आहे अमरावती 7800 रुपये, सावनेर 7300 रुपये, राळेगाव 7800 रुपये, भद्रावती 7500 रुपये, पारशिवनी 7200 रुपये, उमरेड 7500 रुपये, देऊळगाव राजा 7700 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव. आपल्या शहरातील कापूस बाजारभाव लेटेस्ट काय आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि आपल्या शहराची तूर असेल, मका असेल, हरभरा असेल यांचे रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.